तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं गणेशोत्सवाच्या चौथ्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज ब्लॉग थोडा लेट चालू केला आहे आणि आता वाजलेत दुपारचे 12:30 आणि आता आपल्या बाप्पाची आरती होणार आहे. तर चला आता आरतीसाठी जाऊया. आणि काल मला खूपच लेट झाला, त्याच्यामुळे आज मी ब्लॉग एंड केला आज सकाळी. तर आता आरतीला जाऊया आपण आणि नंतर बघूया काय ते संध्याकाळचं. चला. तर मित्रांनो, काल अंधारातच आपल्याला गणपती बाप्पाची आरती करावी लागली, कारण तब्बल 1 तास लाईट नव्हती. त्याच्यामुळे आपण अंधारातच गणपती बाप्पाची आरती केली आणि त्याच जोशात आणि त्याच उत्साहात, ज्या उत्साहामध्ये आपण दररोज आरती करतो. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा. आता संध्याकाळचे वाजले 6:30 आणि आज आम्हाला 5 भजनं आहेत आणि टायमिंग होता निघायचा 6 आणि 6:30ला आता आम्ही निघतोय. माझ्यामुळेच लेट झाला आहे. तर चला आता आपण जाऊया, आज 5 भजनं आहेत तर बघूया कोणती कोणती भजनं आहेत ती. चला. तर मित्रांनो, हा आहे आपल्या वाडीतल्या रोशन निंबळेकर यांचा गणपती बाप्पा. आणि भजनाला जायच्या आधी दादानी आपल्याला बोलवलेलं गणपती बाप्पाच्या पाया पडायला. आणि 7 दिवस हा गणपती बाप्पा आहे आणि सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि गणपती बाप्पाच्या पाया पडलो आणि प्रसाद होता करंजीचा, तर तो सुद्धा प्रसाद खाल्ला आणि प्रसाद एकदम मस्त टेस्टी होता. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत गणपती बाप्पाचं दर्शन घ्या आणि बोला गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, मगाशी मी रेडी झालो तेव्हा 6:30 वाजलेले आणि आता अर्धा तास उलटून गेला आहे, 7 वाजलेत. 6:30 वाजतासुद्धा 2-3च मोजकी जणं होती भजनासाठी आणि आता कोणच नाही आहे. मधल्या पिरियडमध्ये मी गेलेलो आपल्या दादा आहे रोशन नेमळेकर म्हणून, त्याच्या घरचा गणपती बघायला, तर त्यांनी बोलवलेलं आपल्याला. तर बाप्पाचं सुद्धा दर्शन घेतलं आणि त्याचा छोटा मुलगा आहे राधेश म्हणून, तो एकदम क्यूट आहे आणि आला असं एकदम ग्रीट केलं आणि माझ्या मांडीवरती येऊन बसला, खेळायला लागला वगैरे आणि मस्त एकदम भारी होता. त्याचा फोटो काढला आहे, तो फोटो तुमच्यासोबत मी शेअर करतो. एकदम गोड असा मुलगा होता. तर आता मी आलो आहे आणि अजून आमची 2 ते 3 जणं यायची आहेत, ती काय अजून आलेली नाही आहेत, तर तोपर्यंत बघूया. चला. तर मित्रांनो, आता आम्ही लोक निघालो आहे भजनाच्या स्पॉटवरती, जिथे आपलं पहिलं भजन आहे. आणि आपल्याला टीप अशी भेटली आहे की बुवा वगैरे सगळे पोचलेत आणि वाजवणारेच गायब आहेत आणि त्यातला मी एक आणि आपले दोघं तिघं यायचे होते बाकी, तर ते लोकं पण आलेत. चला आता आपण जाऊया आणि आता आपल्याला भेटणार आहेत मान सन्मान. चला.
तर मित्रांनो, पहिलं भजन झालं आणि प्रत्येक भजनानंतर नाश्ता असतो. तर पहिल्या भजनानंतर नाश्ता होता उसळपाव. मस्तपैकी वाटाण्याची उसळ होती आणि गरमागरम बटर लावलेले पाव होते. तर भारी उसळ होती, चविष्ट एकदम उसळ वाटाण्याची. सगळ्यांनी अगदी भरभरून त्या उसळीचा आस्वाद घेतला आणि दुसऱ्या भजनाकडे आम्ही निघालो. तर चला तर मित्रांनो, पहिलं भजन संपवून आम्ही दुसऱ्या भजनासाठी आमच्या वाडीतच श्री अंकुश कातवणकर यांच्या घरी गेलो. तर त्यांचा गणपती बाप्पा बघा आणि गणपती बाप्पाची मूर्ती ह्या वर्षी श्री स्वामी समर्थांच्या रूपात होती. तर तुम्हीसुद्धा श्री स्वामी समर्थांच्या रूपात असलेल्या गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्या आणि बोला गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. आणि अत्यंत अशी सुंदर मूर्ती होती. आम्हीसुद्धा या मूर्तीचा आशीर्वाद घेतला आणि सगळ्यांनी फोटोज काढले. तर मी तुम्हाला फोटोजसुद्धा इथे शेअर करतो. तर मित्रांनो, दुसरं भजन झालं आणि भजनामध्ये जो नाश्ता होता ते कांदे पोहे होते. आणि दुसरं भजन आपलं जिथे होतं तिथे सत्यनारायणाची महापूजासुद्धा होती. आणि हे भजन आपल्या गावाच्या बाहेर होतं, म्हणजे खळवण नाक्यावरती. आणि अतिशय सुंदर अशी नाश्त्याची व्यवस्था केलेली आणि गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा सुंदर होती. तर नमस्कार मित्रांनो, डायरेक्ट रात्रीनंतर मी तुम्हाला आता सकाळी भेटतोय. आणि रात्री 5 भजनं होती आणि आम्हाला रात्री 1:30 वाजले घरी यायला. आणि घरी आलो आणि कधी झोपतो असं वाटतं, कारण पूर्ण दिवसाचा थकवा असतो. म्हणजे संध्याकाळपासून जी भजनं चालू होतात ना, म्हणजे 6:30 वाजल्यापासून जी भजनं चालू होतात ती डायरेक्ट रात्री 1:30 वाजता संपतात. आणि हीच तर खरी गणेशोत्सवाची मजा असते की सगळे एकत्र येतात. आणि जर तुम्ही बघितलं असाल मागच्या आपल्या 2 ब्लॉगमध्ये, 2 ते 3 ब्लॉगमध्ये आपले जे भजन मंडळ आहे ना त्याच्यात बहुतेक म्हणजे मेजॉरिटीमध्ये लहान मुलं आहेत. आणि हीच तर खरी ताकद आहे भजनाची. म्हणजे लहान मुलांना आणि आताची ही जी युवा पिढी आहे ना ती भजनाकडे म्हणजे भगवंताचं नामस्मरण जास्त केलं पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने आमच्या गावातले म्हणजे लहान लहान मुलं आहेत ना सगळी भजनाला येतात. आणि त्यांची जी कोरसची लेवल आहे ना, म्हणजे आवाजाची लेवल आहे ना, ती काहीतरी भारीच आहे. आणि त्यांना माईकची गरजच लागत नाही. जेव्हा कुठे कुठे आम्ही जातो भजनाला ना, तेव्हा तुम्ही बघत असाल की माईकची अजिबात गरज ना लागत नाही. म्हणजे इतके ओरडून, म्हणजे इतका एक्साइटमेंट लेवल असते, इतका जोशने बोलतात ना. आणि दोन तीन अशी मुलं आहेत, समर्थ पण आहे त्याच्यात, ज्यात आपले मित्र आहेत दोघं, हर्षित आहे, चिन्मय आहे, असे दोघं तिघं असे आहेत ना, म्हणजे त्यांना अजिबात माईकची गरज लागत नाही. इतक्या जोरात ते आवाजाने गातात ना, भारी वाटतं. आणि त्यांची जी लेवल आहे ना, ती आपण सुद्धा मॅच करू शकत नाही. आणि मग तेव्हा जे लोक गातात, मग आपल्याला पण वाजवायला उत्साह येतो, आपण पण मग त्यांच्यासोबत एक जुडतो आणि मस्त एक मजा येते. तर मित्रांनो, हा आजचा ब्लॉग इकडेच मी एंड करतोय. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. हा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा तुम्हाला कसा हा ब्लॉग वाटला तो. तर आजचा ब्लॉग मी इकडेच एंड करतोय. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी तुमची काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.